लसीकरणाच्या प्रमाणपत्राशिवाय सार्वजनिक स्थळी प्रवेश नाकारण्याचे प्रमाण वाढले आहे. मॉल, शाळा, प्रवास अशा अनेक महत्त्वाच्या आणि गरजेच्या ठिकाणी जाताना कोविड लसीकरण प्रमाणपत्र आवश्यक केल्याने इच्छेविरुद्ध कोविड लसीकरण करण्यास नागरिकांना शासन भाग पाडत आहे. शिवाय अनेक ठिकाणी कोविड लसीकरणासाठी बळजबरी केल्या जात आहे. त्यामुळे शासनाने अशा बळजबरी लसीकरण करणाऱ्या तसेच अत्यावश्यक ठिकाणी कोविड प्रमाणपत्र मागणाऱ्या दोषींवर कार्यवाही करावी, अन्यथा या विरोधात राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा आझाद समाज पार्टीचे मुख्य प्रदेश महासचिव मनीष साठे यांनी दिला आहे. कोरोना लस घेणे कुणावरही बंधनकारक नाही. लसीकरण केल्याने त्या व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो, कर्णबधीर होऊ शकतो, हृदयविकाराचा झटका असे अनेक गंभीर आजार होऊ शकतात. ऑर्थर रोड जेलमध्ये बळजबरीने कोरोना लस दिल्याने त्याचा मृत्यू झाला असल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. त्यामुळे लस घेणे हा स्वेच्छेचा विषय असावा. कोणीही बळजबरीने लस दिल्यास दुष्परिणाम झाल्यास याला सरकार जबाबदार राहील, अशा आशयाचे निवेदन असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
आझाद समाज पार्टीचे Maharashtra प्रदेश मुख्य महासचिव मनीषभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनात व मी दीपक मेटांगे, Amravati जिल्हा मुख्य महासचिव, माझ्या नेतृत्वामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन देण्यात आले. ते निवेदन असे होते की कोरोनाची जे लस आहे ते बळजबरीनं देण्यात येत आहे. माननीय उच्च न्यायालय व केंद्र सरकारच्या आदेशानुसार कोणालाही कोरोनाची बळजबरी करता येत नाही, तरी मॉलमध्ये, शाळेमध्ये, कॉलेजमध्ये व इतर अशा अनेक ठिकाणी ज्या लोकांना दोन वॅक्सिनेस झाल्या नाही त्यांना एंट्री मिळत नाही, त्यांना एंट्री देत नाहीत. आम्ही आताच जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करताना जिल्हाधिकारी म्हणाल्या की Maharashtra शासनाचेही असेच नियम आहे की बळजबरी कोणालाही करू नको, पण हे एक प्रेमाची बळजबरीच आहे. जिथं एंट्री नाही ते बळजबरीच आहे की तुम्हाला एंट्री मिळणार नाही, वॅक्सिनेस घ्या तेव्हा एंट्री मिळेल, हे एक प्रकारची बळजबरीच आहे. तरी तरी आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो की कोरोना लशीमुळे बऱ्याच लोकांना त्रास होत आहे. कोणाला गुडघ्याचा, कोणाला डोळ्याचा, कोणाला खांद्याचा, कोणाला काचा कशा कशाचे त्रास होत आहे, कोणाची कंबर गेलेली आहे. तर त्यामुळं कोणीही जर बळजबरी करून कोणाला वॅक्सिनेस घेण्यास मजबूर केले आणि असा प्रकार जर आमच्या निदर्शनास आला तर आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने पूर्ण जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर तीव्र असे आंदोलन करू. याची संपूर्ण जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील.
आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. निवेदन देतेवेळी आम्ही त्यांना जो समाज भारतीय लोकांवर जो बळजबरीने कोरोनाची लस देण्यात येत आहे त्या लसीच्या विरोधार्थ की तुम्ही भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय या मूलभूत तत्वाच्या नुसार आमचं जे स्वातंत्र्य छिनल्या गेलेले छिनल्या जात आहे त्या स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कावर आमचा गदानल्या जात आहे. त्यासाठी आम्ही यांना शासनांना प्रशासनाला निदर्शनास आणून दिले की त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये जर बळजबरीने कोरोना लस देण्यात देऊ नये. महाराष्ट्र मुख्य महासचिव मनीषभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनात आणि आमचे भाई मेटांगे यांच्या नेतृत्वात आम्ही शासनाला कळवले की ज्या लसीकरण तुम्ही करत आहे ते लसीकरण कुठेतरी स मानवाला इजा पोहोचत आहे. त्या इजेपासून जर कोणी मृत्यू पावत असेल, कोणी कोणाचा पाय अपंग होत असेल तर हेच वॅक्सिनेशन कुठेतरी फेल ठरलेली आहे आणि कंपन्याचा फायदा व्हावा म्हणून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने हे षडयंत्र रचलेलं आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो होतो. आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्यांच्या ते चुका आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात आणून दिली. एवढं.
यावेळी मनीष साठे यांच्यासह प्रफुल्ल डोंगर, दीपक मेटांगे, सुमित पौराट, प्रवीण वाकुडे, अजिंक्य मोहोळ, अमन सहारे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब पवनीतजी कौर यांना डेलिकेशन दिलं आहे, निवेदन दिलं आहे की कोणालाही वॅक्सिनेशन घेण्यास जे शासन निमशासन भाग पाडत असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. केंद्र शासनाचे व उच्च न्यायालयाचे असे आदेश आहेत की कोणत्याही नागरिकास वॅक्सिन वॅक्सिन घेण्यास बळजबरी करू नये. तरीसुद्धा मोठे मॉल, जिम, रास्त भावाचे दुकान येथे बळजबरी केल्या जाते. जर तुमच्याकडे दोन वॅक्सिनेशन असेल तरच तुम्हाला धान्य देता येईल, दोन वॅक्सिनेशन असेल तरच तुम्हाला जिममध्ये एंट्री दे देण्यात येईल, दोन वॅक्सिनेशन असेल तरच तुम्हाला मॉलमध्ये एंट्री देण्यात येईल. आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही असे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत माननीय राष्ट्रपती राष्ट्रपती साहेब भारत सरकार, माननीय प्रधानमंत्री नवी दिल्ली भारत सरकार, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री अमरावती जिल्हा, माननीय विभागीय आयुक्त पियुष सिंग साहेब, माननीय जिल्हाधिकारी पवनीतजी कौर यां यांच्यामार्फत आम्ही हे असे निवेदन देण्यात आलेले आहे. जर आमच्या निवेदनाची दखल जर घेण्यात आली नसेल घेण्यात आली जर नाही तर आम्ही अमरावती जिल्हाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन.
मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.